पंडित प्रल्हाद भोसले, राहणार दायटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. हे विराट कंपनीचं कलंग लावलेलं आहे आम्ही. 2 एकरामध्ये 11 पाकिट लावलेले आहेत आणि बी टोचलेले आहेत आम्ही. आज बी टोचून 62 दिवस झालेले आहेत आणि सगळं फवारणी ते सगळे व्यवस्थित असल्यामुळं माल बी चांगला झालेला आहे. मालाच्या अंदाजे 4 किलोपासून 6-6.5 किलोपर्यंत आहे आणि रोगराईला असा त्रास नाही झालेला आहे अजून. आणि आज 62 दिवस झाले, वेल अजून कुठं बसलेला नाही. वेल सगळे व्यवस्थित आहेत. माल चांगला 4 किलोपासून सरासरी 6 किलोपर्यंत आहे. 6-6.5 किलोपर्यंत व्यवस्थित बसलेला माल आहे. व्यापाऱ्याची मागणी आहे, शेतकरी चांगल्या प्रमाणात माल आहे म्हणून जाते बघून जाणारे आणि येणारे अधिकारी सगळे म्हणजे बघून चांगले व्यवस्थित आहेत म्हणते. त्यामुळं विराट कंपनीचं कलंगडं बऱ्याच शेतकऱ्यांनी लावावं अशी म्हणजे सगळ्यांची शेतकऱ्याची इच्छा आहे. आणि आम्हाला तर पहिल्यांदाच असल्यामुळे आम्हाला तर चांगला अनुभव आलेला आहे विराटचा. ही विराट कंपनी पहिल्यांदाच लावली आहे आम्ही आणि कलंगडी पहिल्यांदाच लावली, त्यामुळे हे चांगला माल आणि व्यवस्थित आहे. आम्हाला आम्ही यूट्यूबवर विराट कंपनीची म्हणजे ही यूट्यूबवर टाकल्यानंतर सर्च केल्यानंतर आम्हाला सांगितलं. आम्ही बी सुद्धा असं बाहेरून मागवलं म्हणजे विराट कंपनी. पाण्याचं औषधाचं नियोजन आम्ही व्यवस्थित केलेलं आहे रेग्युलर, त्याची काही अडचण आलेली नाही आतापर्यंत. सरासरी आता 50 टन आसपास निघेल असं मला अपेक्षा आहे ना. 50 टन निघल. आज 11-12, 11 रुपये, 12 रुपये मार्केट रेट चालू आहे. खर्च आला एक 2च्या आतमध्ये पूर्ण जर काढला तरी 1.5-2 लाख रुपये खर्च आलेला आहे. 5 लाख आसपासची असते अपेक्षा, 4.5 ते 5 लाख रुपये व्हायला पाहिजे. 60-70 दिवसात म्हणजे तेवढं झालं, डबल झाले. 2 लाख जरी खर्च झाला तरी 2 लाख फायदा होतो 60 दिवसामध्ये. शेतकऱ्यांनी ही विराट कंपनीची कलंगड लावायला कुठल्याही अडचण येणार नाही आणि चांगल्या पद्धतीनं मालाची साईज येते. धन्यवाद.